दिवसेंदिवस उन्हाचा पारा वाढत चालला आहे. वाढत्या उष्णतेमुळे नागरिकांची शीतपेयांना जास्त पसंती मिळत आहे. अशातच वाढत्या उष्णतेमुळे लिंबू सरबत पिण्याकडे नागरिकांचा कल असतो. मात्र आता उष्णतेसोबतच लिंबाचे दर देखील वाढले आहेत. सध्या एपीएमसी मार्केटमध्ये लिंबाची किंमत मोठ्या प्रमाणात वाढली आहे. मागच्या महिन्यात पन्नास रुपये किलोने मिळत असलेले लिंबू सध्या शंभर रुपये किलोने विकले जात आहेत. किरकोळ बाजारात दहा रुपयांना एक लिंबू विकला जात आहे. त्यामुळे व्यापाऱ्यांसह नागरिकांना देखील याचा फटका बसला आहे. पुढील काही दिवस लिंबाचे दर वाढणार असल्याची शक्यता व्यापाऱ्यांनी वर्तवली आहे.
ठीक आहे, ओके ओके. सर, काय सांगाल, सध्या लिंबांची अ, मागणी कशी आहे, आवक कशी आहे आणि रेट किती आहे सध्याचे पिकांचे?
आता मागणी जेमतेम लिमिटेड आहे, बाहेरच्या राज्यामध्ये जास्त मागणी आहे, गुजरात, अहमदाबाद. आता सध्या लिंबू आहे ऐंशी ते शंभर रुपये किलो आणि हा माल सध्या आता आहे आंध्रामधून चालू. आपला महाराष्ट्राचा माल कमी पडल्यामुळं आंध्रा आंध्रामधून माल येतो त्याला, त्यामुळे त्या मालाला रेट जास्त आहे. ही ही जेमतेम नोव्हेंबरमध्ये पन्नास ते साठ रुपये किलो होती. आता सध्या ही रमजान महिना असल्यामुळे बाजार आता जास्त आहे. असं आहे. आवक हा, गरमीमुळं थोडेफार वा- रेट वाढले, थोडी थोडी मागणी बाहेरच्या राज्यात जास्त असल्यामुळं रेट थोडे टाईट टाईट इथं.
गरमीमुळे रेट वाढलेत का? आपल्या इथून कुठे कुठे माल जातो सध्या?
आपल्या इथून अहमदाबाद, सुरत, गुजरात.
किती किती टक्क्यांनी रेट वाढले, काय सांगाल?
कमीत कमी नाही म्हटलं तरी पन्नास टक्क्यांनी रेट वाढले. जे नोव्हेंबरमध्ये पन्नास ते साठ रुपये किलो लिंबू आता ऐंशी ते शंभर रुपये किलो चालू आहे.
हे कुठून कुठून लिंब येतात आपल्या इथे सध्या?
अं, लिंब सध्या आता आपली महाराष्ट्रातली पण चालू आहे आणि बाहेर आंध्रातून पण चालू आहे.
ग्राहकांची मागणी कशी आहे सध्या?
ग्राहकाची मागणी सध्या आहे, असंही नाही, पण थोडं कसं आहे, थोडी बाजारात टाईट असल्यामुळं गिऱ्हाईक थोडं अं, घ्यायला कानकूस करतं, पण बाहेरच्या राज्यातली मागणी असल्यामुळं आपल्याला घ्यावंच लागतं ते.
आवक जास्त आहे का कमी आहे सध्या?
नाही, आवक आहे सध्या, मग आवक जास्तच आहे.
किती गाड्यांची आवक आहे काय?
कमीत कमी रोजच्या चार ते पाच गाड्या येतात आंध्रामधून.
नाव काय तुमचं?
महाराष्ट्रातून कमीत कमी चार पाच येतात आपल्या असे लोकल.
नाव काय तुमचं?
हा, अमोल बांगर.
नाव नाव काय?
Loknayak News.